नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय, आपलं नाव कोणत्या यादीत असावं. मित्रांनो, मानवाने आपल्या विद्वत्तेच्या जोरावरती चंद्रावरती गरुड झेप घेतलेली आहे, तरी पण अजून या माणसाला आपलं नाव कोणत्या यादीत असावं हे निश्चित पद्धतीने सांगता आलेलं नाही. तर याच प्रश्नाचं उत्तर जंगलामधल्या एका छोट्या पक्ष्याने किती समर्पक रीतीने दिलेलं आहे, तोच विषय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मांडणार आहोत. शेवटपर्यंत बघा मित्रांनो. एक गाव असतं आणि त्या गावाच्या कडेला एक असं भलं मोठं एक जंगल असतं आणि अचानक त्या जंगलाला आग लागते. जंगलाला आग लागल्यानंतर गावातील प्रत्येक माणूस त्या जंगलाच्या दिशेने धावतोय, जंगलाच्या दिशेने पळतोय. त्याचा उद्देश एक आहे की ही जंगलाला लागलेली आग आपल्याला काही करून आपल्याला विझवली पाहिजे. कोणाच्या हातामध्ये बादली आहे, कोणाच्या हातामध्ये हंडा आहे, तर कोणाच्या हातामध्ये कळशी आहे, पण प्रत्येकजण पाणी घेऊन ती जंगलाची आग विझवण्यासाठी प्रयत्न करतो आहे. परंतु मित्रांनो, ही आग इतकी छोटी नव्हती की ते ताबडतोब पाणी टाकल्यामुळे आटोक्यात येईल. तरी पण माणसाने मात्र प्रयत्नाची शिकस्त केलेली होती की अगदी थांबायचे आणि कंटाळा गेला की पुन्हा पळायचे आणि पुन्हा आग विझवण्याचा प्रयत्न करायचे. शेवटी संपूर्ण गावामधली जनता थकून भागून गेली, पण जंगलाची आग काय आटोक्यात येत नव्हती. आणि म्हणून त्यांनी की थकल्यामुळं त्या आगीपासून दूर अंतरावरती जाऊन आपल्या डोक्याला हात लावून की काय करावं लागेल या अवस्थेमध्ये, चिंतामग्न अवस्थेमध्ये अगदी काळजी करत ही सगळी तमाम जनता बसलेली आहे. एवढ्यात एक दृश्य त्यांच्या डोळ्याला दिसलं. एक चिमणी आपल्या चोचीमध्ये एक पाण्याचा थेंब घेऊन त्या जंगलाच्या दिशेने निघालेली. हे त्या लोकांनी पाहिल्यानंतर लोकांनी सांगितलं, अगं चिमणे, तुला कधी समजायचं, अख्खं गाव सकाळपासून ही आग विझवण्याचा प्रयत्न करतंय, पण अजून काही आग आटोक्यात आलेली नाही आणि तुझ्या चोचीमधल्या एका थेंबाने काय होणार आहे ग? वेडी कुठली, जा परत.
पण मित्रांनो, त्या चिमणीला या लोकांकडं लक्ष द्यायला बिलकुल वेळ नव्हता. त्याने त्यांच्याकडं लक्षही दिलं नाही. सरळ ती जंगलाच्या दिशेने गेली. त्या आग लागलेल्या त्या जंगलावरती गेली आणि आपल्या चोचीमधला एक थेंब तिनं त्या जंगलामध्ये सोडला आणि ती परत आली. परत आल्यानंतर त्या लोकांना सांगितलं की माझ्या बंधूंनो, मला माहिती होतं की माझ्या एका थेंबाने या जंगलाची लागलेली आग विझणार नव्हती, तरी पण मी हा छोटासा प्रयत्न केला. का केला? तर ज्यावेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस माझं नाव आग लावणाऱ्यांच्या यादीत नसेल, आग विझवणाऱ्यांच्या यादीत माझं नाव असेल. तर मित्रांनो, या छोट्याशा पक्षाकडून आपण पण हे शिकलं पाहिजे की आयुष्यभर आपण की एका चांगल्या यादीमध्ये आपलं नाव येण्यासाठी आयुष्यभर आपण प्रयत्नाची शिकस्त केली पाहिजे. मला वाटतं इतिहासामध्ये आपली सुद्धा एका चांगल्या यादीमध्ये आपलं नाव त्याच्यामध्ये घेतलं जाईल, याबद्दल आपल्या मनामध्ये कोणतीही शंका असू नये. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. जर आपल्याला आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.